राज्य शासन धर्मादाय रुग्णालयांना वेगवेगळ्या पातळ्यांवर मदत करतं. या धर्मादाय रुग्णालयांनी त्यांच्याकडे येणाऱ्या रुग्णांना दर्जेदार व सौजन्यपूर्वक सेवा प्रदान करावी, असं आवाहन आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. कोल्हापुरातील पंत वालावलकर रुग्णालयामध्ये राबवण्यात येणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी महालक्ष्मी हेल्थ फाउंडेशनचे संतोष कुलकर्णी होते. ते पुढे म्हणाले, धर्मादाय रुग्णालयांनी प्रथमतः रुग्णावरील उपचाराला प्राधान्य द्यावं, तसेच आर्थिक कारणावरून रुग्णांची अडवणूक होता कामा नये. रुग्ण डॉक्टरांमध्ये ईश्वराचा अंश पाहतो, त्यामुळे डॉक्टरांनी आपल्यावरील जबाबदारी ओळखावी. धर्मादाय रुग्णालयांनी आपला नावलौकिक कसा वाढेल याकडे लक्ष द्यावं, असं आवाहन करून हे रुग्णालय जिल्ह्यातील रुग्णांच्या वैद्यकीय गरजा नक्कीच पूर्ण करेल, असा आशावादही व्यक्त केला आहे. महालक्ष्मी हेल्थ फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष कुलकर्णी म्हणाले, या रुग्णालयाबाबत ॲडमिट रुग्णांची एकही तक्रार येणार नाही. लोकांना अभिमान वाटेल अशी सेवा या रुग्णालयामार्फत दिली जाईल, याची शाश्वती देतो असं सांगितलं. यावेळी जतचे माजी आमदार विक्रम सावंत यांनी आपलं समायोजित विचार व्यक्त केले. महात्मा फुले व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री योजनेच्या रूपानं सर्व प्रकारच्या रेशन कार्ड धारकांना याचा लाभ घेता येणार आहे. या योजनेमध्ये अस्थिरोग, पॉली ट्रॉमा, जनरल सर्जरी, कान, नाक, घसा तसेच मूत्ररोग यांचा समावेश असून लवकरच या रुग्णालयात इतर आजारांच्या उपचारांच्या सोयीचाही समावेश होणार आहे. या रुग्णालयात नेत्र, दंतचिकित्सा, डिजिटल एक्सरे, सोनोग्राफी, लहान मुलांच्या शस्त्रक्रिया, त्याचबरोबर सुसज्ज असा अतिदक्षता विभाग कार्यरत आहे. तसेच हे रुग्णालय राज्य कामगार विमा आरोग्य योजनेशी संलग्न आहे.
राज्य शासनाच्या वतीनं आरोग्य विभागाच्या वेगवेगळ्या योजना आणि विशेषतः महात्मा फुले आरोग्यदायी योजना ही एक अत्यंत प्रभावी आणि अतिशय महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची योजना आहे. ही योजना ज्या ज्या हॉस्पिटल ज्याच्यामध्ये पॅनलमध्ये समाविष्ट आहे तिथं ती उपचार केले जाते. परंतु बऱ्याच वेळा असं होतं की तात्काळ ज्यावेळेला एखादा ॲक्सिडेंट होतोय त्यावेळेला तिथं त्या पॅनलमध्ये समाविष्ट असणाऱ्या अथवा आमच्या शासनाच्या हॉस्पिटलमध्ये जाण्यापर्यंत वेळ लागत असतो आणि अशा वेळा तात्काळ तिथं त्या डॉक्टरांनी किंवा हॉस्पिटलमध्ये उपचार होणं आवश्यक असतं. भले ते पॅनलमध्ये समाविष्ट नसेल तरीसुद्धा ते तात्काळ अशा पद्धतीनं त्याला ज्या काही सुविधा द्यायला पाहिजेत किंवा ज्या काही उपचार व्हायला पाहिजेत त्यासाठी आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीनं 1 लाख रुपयापर्यंत महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये या योजनेचा समाविष्ट केलेला आहे. त्या सगळ्याची कार्यान्वित करण्याबद्दलची प्रक्रिया आता आम्ही सुरू केली.